4 दिवसानंतर थांबून मी कृषी घोटाळा काढला. त्याच्यात कसं साध्या 90 रुपयाच्या 92 रुपयाच्या नॅनो युरियाला 220 रुपयांनी खरेदी केली गेली, या सगळ्या गोष्टींचे डिटेल्स दिले. त्याच्यानंतर मी या नॅनो युरिया आणि नॅनो DAPच्या बॉटल्स मागवल्या देखील आणि मागवलेल्या बॉटल्सचा इनव्हॉइस मी ट्विट केला. तर एक त्याचा जर आपण क्रम बघितला तर 4 तारखेला मी ती प्रेस कॉन्फरन्स घेतली, 5 तारखेला मी या बॉटल्स मागवल्या आणि त्याच्यानंतर 7 तारखेला या कंपनीकडनं बंदी घालण्यात आली. असं सांगण्यात आलंय की कुठल्याही ऑनलाईन कंपन्या इफकोचे प्रोडक्ट्स विकू शकत नाही. आणि dhanjaymundhe यांचे PA कोण जोशी म्हणून आहेत, त्यांनी धडाधड सगळ्या माध्यमांना पाठवून दिलं की इफकोचे प्रोडक्ट्स विकता येत नाहीत, असा त्यांनी असा मेसेज त्यांनी पाठवला. आणि त्यानंतर मी सगळ्या माध्यमांना विनंती केली, त्याच्यापैकी मला वाटतं एका चॅनलनी तर अगदी डिटेल त्याचा अभ्यास करून दाखवलं की सगळेच्या सगळे ऑनलाईन जेवढे जेवढ्या वेबसाईट्स आहेत सगळे, मग ॲग्री बेगरीच नाही, ॲग्रोस्टार, किसान, बिघाट, अनेक अशा वेबसाईट आहेत ज्याच्यावर इफकोची प्रोडक्ट सर्रास विकली जातात. कारण त्याच्यावर इफकोनी एक राईटअप दिलं होतं, प्रेस नोट दिली होती आणि ती देखील मला पाठवण्यात आली होती. आता ही प्रेस नोट मी ऑनलाईन देखील बघितली आणि मला गंमत वाटली की एक कंपनी जे सो कॉल्ड शेतकऱ्यांचं कोऑपरेटिव्ह आहे त्यांनी इतकं प्रोॲक्टिव्हली काम का केलं, तर याचा जेव्हा मी शोध घेतला आणि जेव्हा मी बोलायला लागते ना तर मला अक्षरशः वेगवेगळ्या ठिकाणहून माहिती येते आणि काही इतकी छान माहिती आली ते इफकोच्या अधिकाऱ्यांकडनंच आली. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की iffco म्हणजे एक महाघोटाळा आहे. आणि मग मी त्याचा शोध घेतला, मग बघते त्याच्यावर लोकसभेत प्रश्न विचारले गेले आणि एक नाही अनेक इफकोचे घोटाळे अनेकदा झाले. आणि मी आता जेवढ्या तुम्हाला एक्झिबिट्स दिले आहेत त्याच्यात CBIचा एक FIR देखील आहे आणि तो FIR आणि इतर लोकसभेतले विचारलेले प्रश्न ते देखील मी लावलेत, राज्यसभेत विचारलेले प्रश्न देखील लावलेत आणि किती मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार इफकोमध्ये होतो याचे सगळेच्या सगळे डिटेल्स दिले. म्हणजे ती फार्मर कोऑपरेटिव्ह नावासाठी आहेत पण तिथले अधिकारी काय काय करतात, अगदी तिथले मेन CEO पासून लोक कसे कसे भ्रष्टाचार करतात त्याचे सगळेच्या सगळे डिटेल्स मी तुम्हाला एक्झिबिट्स मध्ये दिले.
त्यानंतर dhanjaymundhe यांनी तर एक भन्नाटच काय काय त्यांनी क्लॅरिफिकेशन दिलं पुन्हा एकदा, आणि मला त्याच्यावर आता खरंच बोलून काही फायदा नाही आहे. मला एवढंच सांगायचं आहे की माझ्याकडे आलेल्या येणाऱ्या नॅनो युरियाच्या आणि नॅनो DAPच्या बॉटल्स परत मागवल्या गेल्या. आता हा विषय आपण इथे संपूया.